नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. WINGS OF SHREEYASH या आपल्या यूट्यूब चॅनेलमध्ये मी अपूर्वा आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण शास्त्रोक्त पद्धतीने घटस्थापना कशी करायची, घटस्थापनेमागचा नेमका अर्थ काय, कुलधर्म कुलाचार कशा पद्धतीने करायचा याविषयीची सर्व माहिती आधीच्या व्हिडिओमध्ये घेतलेली आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत आई जगदंबेची अतिउच्च कोटीची सेवा म्हणजेच श्री दुर्गा सप्तशतीचे अत्यंत सोप्या पद्धतीने पाठ कसे करायचे याविषयीची सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून घेऊया. मराठी वर्षाच्या चातुर्मासातील नवरात्रोत्सव म्हणजे साक्षात शक्तिदेवतेचा उत्सव. देवीची शक्तिस्वरूप निरनिराळी रूपे आपल्याकडे परंपरेने पूजले जातात. दुर्गा देवीची उपासना, आराधना, नामस्मरण आणि जप करण्यासाठी शारदीय नवरात्रोत्सवाचा कालावधी अतिशय शुभ आणि पुण्यफलदायी मानला गेला आहे. नवरात्रीत केलेले दुर्गादेवीचे पूजन सर्वश्रेष्ठ मानले गेले आहे. नवरात्रीच्या या संपूर्ण 9 दिवसात दुर्गादेवीच्या 9 रूपांचे पूजन केले जाते. देवीचे विविध श्लोक, मंत्र, पाठ यांमध्ये श्री दुर्गा सप्तशतीला विशेष महत्त्व मानले गेले आहे. अनेक भाविक नवरात्रीतील प्रत्येक दिवशी दुर्गा सप्तशती पठण करतात. नवरात्रात दुर्गा सप्तशती पठण करणे विशेष शुभ पुण्य फलदायक मानले गेले आहे. भारतातच नव्हे तर संपूर्ण जगभर विविध स्वरूपात तिची उपासना मनोभावे केली जाते. दुर्गा देवीच्या संदर्भातला एकमेव प्रमाण ग्रंथ म्हणून दुर्गा सप्तशतीची सर्वदूर ख्याती आहे. शक्तीचे स्वरूप उलगडून सांगणारा अद्वितीय ग्रंथ आहे हा. सर्व पुराणात मार्कंडेय पुराण प्राचीन मानले जाते व दुर्गा सप्तशती त्यातील एक अंश आहे. दुर्गा सप्तशती म्हणण्यासाठी किमान 3 तासाचा अवधी लागतो. मात्र धावपळीच्या आणि धकाधकीच्या जीवनात इच्छा असूनही संपूर्ण दुर्गा सप्तशतीचे पठण करणे शक्य होत नाही. तेव्हा काळजी करण्याची गरज नाही. यावर एक सोपा उपाय सांगितला गेला आहे, जेणेकरून संपूर्ण दुर्गा सप्तशती पठणाचे पुण्य आपल्याला मिळू शकेल. दुर्गा सप्तशती हा देवीचे चरित्र वर्णन करणारा ग्रंथ आहे. या ग्रंथात 13 अध्याय असून तो 3 भागात विभागण्यात आला आहे. दुर्गा सप्तशतीमधील प्रत्येक अध्यायात भगवती देवीचा महिमा, महती, महात्म्य आणि देवीच्या स्वरूपांविषयी वर्णन करण्यात आले आहे.
दुर्गा सप्तशतीच्या पहिल्या भागात मधुकैटभ वधकथा, मध्यक्रमात महिषासूर संहार आणि उत्तरार्धात शुंभ निशुंभ वध तसेच देवीकडून सुरत आणि वैश्य यांना देण्यात आलेल्या वरदानाविषयीची विस्तृत माहिती देण्यात आली आहे. परंतु आजच्या काळातील धावपळ आणि धकाधकीच्या जीवनात संपूर्ण दुर्गा सप्तशतीचे पठण करणे शक्य होत नाही. मात्र यावर एक सोपा उपाय असून कमी वेळेमध्ये दुर्गा सप्तशतीचे पूर्ण पुण्य मिळू शकते. सर्वप्रथम कवच, कीलक व अर्गला स्तोत्र म्हणावे. यानंतर कुंजिका स्तोत्राचे पठण करावे. असे केल्याने संपूर्ण दुर्गा सप्तशती म्हटल्याचे पुण्य प्राप्त होऊ शकते. एक पौराणिक कथेनुसार महादेव शिवशंकरांनी पार्वती देवीला या उपायाबाबत सांगितल्याचे म्हटले जाते. पुराणातील एका कथेनुसार महादेव शिवशंकर आणि माता पार्वती यांच्यातील एका संवादादरम्यान शिवाने पार्वती देवीला दुर्गा सप्तशती पाठाचे संपूर्ण पुण्य कसे मिळवावे याबाबत सांगितले. कुंजिका स्तोत्र पठण केल्यास दुर्गा सप्तशतीचे पुण्य प्राप्त होऊ शकते. मात्र कुंजिका स्तोत्राच्या सिद्ध मंत्राचा वापर कधीही कोणाचे अहित करण्यासाठी करू नये, अन्यथा त्या व्यक्तीचेच नुकसान होते. कुंजिका स्तोत्रासह कवच, कीलक व अर्गला स्तोत्र म्हणावे, मात्र नेमून दिलेल्या क्रमानेच पठण व्हावे असे सांगितले जाते. दुर्गा सप्तशतीमध्ये देवीच्या उपासनेसाठी सर्व मंत्र, स्तोत्र आणि साधना पद्धती सांगितल्या आहेत. परंतु सर्वात मान्यताप्राप्त आणि अचूक स्तोत्र म्हणजे दुर्गा सप्तशती. मार्कंडेय ऋषींनी त्याची रचना केली होती. यातील प्रत्येक श्लोक हा एक महान मंत्र आहे. दुर्गा सप्तशतीचे एकूण 13 अध्याय आहेत. त्यात एकूण 700 श्लोक आहेत. हे 700 श्लोक 3 विभागात विभागले गेलेले आहेत. पहिले अक्षर, मधले वर्ण आणि सर्वोत्तम वर्ण. दुर्गा सप्तशती पाठाच्या श्लोकांचा नक्कीच परिणाम होतो. वास्तविक सप्तशतीमध्ये शक्ती प्राप्त करण्याचे आणि वापरण्याचे एक अद्भुत शास्त्र आहे. दुर्गा सप्तशतीचे पठण केल्याने सर्व प्रकारची सिद्धी प्राप्त होते असे देखील म्हटले जाते. दुर्गा सप्तशती पठणाचे शुभ लाभ कोणते आहेत ते जाणून घेऊया. नवरात्रात प्रत्येक दिवशी दुर्गा सप्तशती पठण केल्यास दुर्गा देवीचे शुभ आशीर्वाद आणि कृपादृष्टी लाभते. अनेक संकटांतून बाहेर पडण्यास यामुळे मोलाची मदत होते. दुर्गा सप्तशतीमधील अध्याय पठणाचे विविध लाभ मिळतात.
तसेच भक्तांच्या सर्व मनोकामना पूर्ण होऊ शकतात. दुर्गा सप्तशती पठणानंतर दान करणे आवश्यक असल्याचे सांगितले जाते. यथाशक्ती आणि यथासंभव दान करावे. असे केल्याने प्रत्येक कठीण टप्प्यावर देवीचे शुभ आशीर्वाद, कृपा, पाठिंबा आपणास मिळतो. कुंजिका स्तोत्र पठणाचे कोणते फायदे आहेत ते जाणून घेऊया. नवरात्रात कवच, कीलक व अर्गला पठणानंतर कुंजिका स्तोत्र म्हणणे विशेष फलदायी मानले गेले आहे. यामुळे केवळ संपूर्ण दुर्गा सप्तशती पठणाचे पुण्य प्राप्त होत नाही, तर आर्थिक समस्येतून देखील मुक्तता मिळू शकते. हितशत्रू, विरोधक नामोहरम होऊ शकतात. न्यायालयीन प्रकरणांमध्ये सकारात्मक वार्ता मिळू शकते. तसेच या पठणामुळे जीवनातील बहुतांश समस्या, अडचणी, आव्हाने, प्रश्न यांचे निराकरण होते अशी मान्यता आहे. दुर्गा सप्तशतीचा पाठ हा दुर्गा देवीला प्रसन्न करण्यासाठी तसेच जीवनाच्या उन्नतीसाठी व दैवी आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी एक अतिशय महत्त्वाचा ग्रंथ आहे. जे कोणी दुर्गा सप्तशतीचे पाठ शुद्ध अंतःकरणाने आणि भक्तिभावाने करतात त्यांना दुर्गा देवीचा दैवी आशीर्वाद प्राप्त होतो. त्यांच्या सर्व इच्छा पूर्ण होतात आणि त्यांना आरोग्य, संपत्ती, शांती, समृद्धी प्राप्त होते. अशा प्रकारे धावपळीच्या आणि धकाधकीच्या जीवनात इच्छा असूनही संपूर्ण दुर्गा सप्तशतीचे पठण जे भाविक करू शकत नाही त्यांच्यासाठी दुर्गा सप्तशती पठणाचा हा पर्याय नक्कीच मार्गदर्शक ठरू शकतो. शेवटी श्रद्धा आणि भाव महत्त्वाचा. कोणत्याही गोष्टीचा खरा लाभ हा श्रद्धेने आणि भक्तीने जोडलेला असतो. त्यामुळे दुर्गा सप्तशतीचा पाठ जरी संक्षिप्त केला तरी तो भक्तिभावाने केला तर त्याचे फळ निश्चितच प्राप्त होते. चला तर मग या नवरात्रीत आई भगवतीचं स्मरण करूया आणि आपल्या जीवनात शांती, सुख, समाधान अनुभवायला प्रारंभ करूया. म्हणूनच यावर्षी नवरात्रीत एक विशेष संकल्प घेऊया, तो म्हणजे श्री दुर्गा सप्तशतीच्या नित्यपठणाचा. कारण सप्तशती हे फक्त स्तोत्र नाही, तर ती आहे देवीचे जिवंत रूप, जी आपल्या प्रत्येक श्वासात, प्रत्येक इच्छेत आणि प्रत्येक संकटात आपली साथ देते. ज्या भक्तांनी श्रद्धेने हा पाठ केला त्यांची सर्व मनोकामना पूर्ण झाली, संकटं दूर झाली आणि आयुष्यात एक नवा प्रकाश आला.
ही सप्तशती आई देवीच्या शक्ती, करुणा आणि आशीर्वादाचं मूर्त स्वरूप आहे. नवरात्रीच्या या पवित्र काळात तुमच्या घरी एकदा तरी पूर्ण श्रद्धेने श्री दुर्गा सप्तशतीचा पाठ नक्कीच करा. तिचं स्मरण करा, तिच्या चरणी नतमस्तक व्हा आणि अनुभव घ्या शुद्ध भक्ती, शक्ती आणि समाधानाचा. या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः. ही नवरात्र तुम्हा सर्वांना आनंदाची जावो, हीच आई जगदंबेच्या चरणी प्रार्थना. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.